नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेडकरांना खुशखबर, ढिंच्याक चॉकलेट नांदेडमध्ये उपलब्ध. रस्ता कुणाचा हे शासनाला समजेना, लोकांच्या जीवांचा खेळ मात्र काही संपेना, सिडको हडको नागरिकांची रस्त्यासाठी व्यथा.
आता बातमीपत्र विस्ताराने. ढिंच्याक चॉकलेटचा मेवा नांदेडकरांसाठी उपलब्ध. लहानपणापासून अबालवृद्धापर्यंत तसेच बच्चे कंपनीचे आवडते असे पदार्थ म्हणजे चॉकलेट. यामध्ये नेहमीच्या पारंपरिक पद्धतीची चॉकलेट अस्तित्वात होती, परंतु काळाप्रमाणे चॉकलेटचे रंगरूप आकारही बदलतात. असेच चॉकलेट आता ग्राहकांसाठी नांदेडमध्ये उपलब्ध झालेले आहे.
ढिंच्याक चॉकलेटचा मेवा नांदेडकरांसाठी उपलब्ध झाला असून लहानापासून आबालवृद्धापर्यंत तसेच बच्चे कंपनीचे आवडते असे पदार्थ म्हणजे चॉकलेट. या चॉकलेटमध्ये नेहमीच्या पारंपरिक पद्धतीचे चॉकलेट अस्तित्वात होती, परंतु काळाप्रमाणे चॉकलेटचा रंग, रूप, आकारही बदलला आणि हे बदललेले नाविन्यपूर्ण वैविध्यपूर्ण चॉकलेट आता नांदेडमध्ये फ्लॉवर अँड फ्लॉवरमध्ये उपलब्ध झाले आहेत. या चॉकलेटविषयी आपल्याला माहिती देत आहेत Shrikant Baheti.
काळाच्या ओघाप्रमाणे बदलणाऱ्या वेगवेगळ्या आपल्या आवडीनिवडीनुसार आपल्याला चॉकलेट्स द्यावेत हा आमचा उद्देश होता. कारण आपण बाजारातून चॉकलेट्स घेतो, त्यात खरं किती खोटं किती हे माहीत नाही, परंतु हे मांसाहारी आहेत, हे आहेत, ते आहेत, असं असंख्य डोक्यामध्ये भोंगे एकमेकाला यायला लागले. हे व्हॉट्सअपवरून ह्याच्यावरून ही ज्यावेळेस माहिती मिळायला लागली त्यावेळेस मला असं वाटायला लागलं की आपण काहीतरी द्यावं, पण ते चांगलं द्यावं की ज्याच्यावर बोट कोणाला ठेवता येणार नाही. आणि या फुलांच्या दुकानामधून मी ज्यावेळेस लोकांच्या भावना एकमेकाचं एकमेकाला भावना पोहोचवण्याचं काम करतो त्यावेळेस मला असं वाटायला लागलं की कुठे ना कुठे चॉकलेट हे सुद्धा आपल्या भावना व्यक्त करण्याचं साधन होऊ शकतं. आणि ह्यामुळे मी ही वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या स्टाईलचे नाविन्यपूर्ण चॉकलेट्स आपल्या इथे सेवेमध्ये आणलेले आहेत. अगदी तुम्ही जर पाहाल तर आजच्या प्रेमी युवकांसाठी लागणारे हार्ट शेपचे चॉकलेट्स, त्याच्यामध्ये एक नाही चार प्रकार, पाच प्रकार, सहा प्रकार असं व्हरायटी देण्याचा मी प्रयत्न केला. हे साधे हार्ट शेपचे चॉकलेट, त्यानंतर गुलाबाच्या फुलांच्या आकाराचं चॉकलेट, आपल्या होटांच्या आकाराचं चॉकलेट, हे देत असताना त्याचं डिझाईन, त्याचं पॅकिंग याच्यावरही फार लक्ष ठेवलं. हे I love you packing केलेलं हार्ट शेपचं आपल्या प्रेमी जीवना जीवलगांना एकमेकाला जास्त जवळ आणणारे अशा हार्ट शेपचे चॉकलेट्सही आणले.
ज्याला हे चॉकलेट्सही फार होतात, एवढे नको असतात किंवा ह्या किमतीचे नको असतात, त्यांच्यासाठी स्वस्त चॉकलेट्स हार्ट शेपचेच द्यायचा प्रकार म्हणून हे छोटे चॉकलेट्स आणलेले आहेत. हे तुम्ही बुकेमध्ये लावू शकता, कोणाला देऊ शकता. तसेच ते देण्यासाठी हे अशा स्वरूपाचेही हार्ट शेपचे चॉकलेट्स आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. हे झाले हार्ट शेपचे चॉकलेट्स, फुलांचा शेप, होटांचा शेप. पण चॉकलेट म्हणजे काय फक्त प्रेमी जीवच घेतात असं काही नाही, आपल्याला ते सगळ्यांना लागतात. म्हणून आपल्या घरच्यांना, लहान मोठ्यांना वाढदिवसाची जर गिफ्ट द्यायची असेल तर अगदी हॅपी बर्थडे लिहिलेलं चॉकलेट सुद्धा मी इथे आपल्या पुढे दिलेलं आहे. हे देताना जनरल मार्केटमध्ये जे अवेलेबल आपल्याला चॉकलेट्स असतात असे वेगवेगळ्या फ्लेवर्सचेही चॉकलेट याच्यात आहे. क्रंची पंच आहे, बटर बाईट आहे, आल्मोंड आहे, ऑरेंज आहे, अशा वेगवेगळ्या फ्लेवर्सचे आणि वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये हे चॉकलेट्स इथं हजर आहे. हे देताना त्याचं पॅकिंगही जपण्याचा प्रयत्न केला आहे. कुठल्याही विशेष प्रसंगी जर असे चॉकलेट्स द्यायचे असतील तर त्याची पॅकिंगही विशेष असायला हवी. म्हणून तुम्ही ही पॅकिंग पाहू शकता की किती खुबीने ही पॅकिंग बनवण्यात आलेली आहे. हे असे पॅकिंग आपण दिलेली आहे. ह्या पॅकिंगचं वैशिष्ट्य असं आहे की आत्ता आपण असं वापरू शकतो, नंतर जर याचा उपयोग करायचं ठरवलं तर तुम्ही अगदी याचा ऑफिसमध्ये शार्पनर, टाचपिन आणि तुमचं व्हिजिटिंग कार्ड्स वगैरे अशा काही गोष्टी ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग नंतर करू शकता. किंवा लेडीज आपल्या ज्वेलरी, बिंदी पॅकेट्स वगैरे त्याच्यामध्ये ठेवू शकेल. हे देत असताना हे असं अतिशय सुंदर आणि सुबक पद्धतीने पॅकिंग केलेले चॉकलेट्सचे हे आप बॉक्सेस आपल्याला दिसतील की जे पुन्हा पुढे चालून आपल्याला रियूज होईल. आणि ही आमची एक नवीन कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये हे कॉर्पोरेट गिफ्टमध्ये सुद्धा मोडलं जातं आणि हे फॅमिली गिफ्टमध्ये सुद्धा मोडलं जातं. जर कॉर्पोरेट गिफ्टमध्ये असेल तर इथे कंपनीचा लोगो वगैरे तुम्ही देऊ शकता, कोणाला ज्याला द्यायचा आहे त्याचा फोटोही आत टाकू शकता आणि हे चॉकलेट्स आपण भरून देऊ शकतो, याच्यात आपला मेसेजही टाईप करून देऊ शकतो. आणि अशा पद्धतीने चॉकलेट्सचे वेगवेगळ्या प्रकारे आपण पॅकिंग केलेले चॉकलेट्स आहे की जे ज्याच्या नंतर पुन्हा यूज होऊ शकतात. हे आपले चॉकलेट्सचे विविध हे झाले. पण कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर आणि आपल्या कंपनीची, दुकानाची जाहिरात व्हावी, कस्टमर आपल्याशी बांधील राहावं म्हणून कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये गिफ्टिंगला चॉकलेटला फार मोठं महत्त्व आहे.
यासाठी त्या क्षेत्राची गरज सुद्धा नांदेडमध्ये पूर्ण करण्यासाठी मी अशा विविध डिझाईनमध्ये आणि विविध पॅकिंगच्या याच्यामध्ये चॉकलेट्स आणलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की हे अतिशय आकर्षक स्वरूपाचे असे हे बॉक्सेस आहेत आणि हे बॉक्सेस आपण चॉकलेट यूज केल्यानंतरही हे बॉक्स आपल्याकडे पुन्हा रियूज होणारे आहेत. याप्रमाणे स्पर्धक कंपन्यांसारखे ही पॅकिंग असलेले परंतु त्याच्यातही अतिशय सुबकपणा आणलेले बॉक्सेस माझ्याकडे आहेत. याच्यावर कुठली कंपनी, कुठलाही दुकानदार कोणीही आपले नाव, फोटो, लोगो प्रिंट करून घेऊ शकतात किंवा बऱ्याच वेळा या स्वरूपाचे हे चॉकलेट्स या बॉक्सेसवर बर्थडे किंवा कुठल्या पार्टीचं रिटर्न गिफ्ट म्हणूनही दिले जाऊ शकतं. आता हल्ली कुठल्या कार्यक्रमाला रिटर्न गिफ्ट देणे, लग्नाला रिटर्न गिफ्ट देणे यासाठी रिटर्न गिफ्टची प्र प्रघात फार मोठा आहे आणि त्यालाही हे वापरले जाऊ शकतात. इन्शुरन्स एजंट हे बऱ्याच वेळा फायनान्शियल सेक्टरमध्ये किंवा एम आर लोक, डॉक्टर लोकांना गिफ्ट देण्यासाठी अशा गोष्टींच्या शोधत असतात. त्यांनाही आता ह्यामुळे एक नवीन स्वरूपाचं गिफ्ट नांदेडमध्ये मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या आपल्या गरजेनुसार लहान मोठ्या स्वरूपामध्ये याचं पॅकिंग केलेलं आहे. याप्रमाणेच ही एक नवीन कन्सेप्ट आहे पोटली पॅकिंग. पोटली पॅकिंगमध्ये सुद्धा माझ्याकडे तीन प्रकारचे चॉकलेट्स आहेत. आत्ता माझ्या हातामध्ये जे आहे ते खजुराचे चॉकलेट आहे. हे कमी साखरेचे चॉकलेट आहे. याच्यामध्ये खजूर, बदाम यूज केलेला आहे आणि त्याला बाहेरून चॉकलेटचं आवरण आहे. अशा स्वरूपाचं हे नाविन्यपूर्ण खजूर चॉकलेटही मी आपल्या इथे नांदेडला आणलेलं आहे. विविध ड्रायफ्रूट यूज करून ड्रायफ्रूटचे चॉकलेट्स या पोटलीमध्ये दिलेले आहेत की जेणेकरून पोटली दिसायलाही सुबक दिसावी. या सारखे चॉकलेट्स हँडमेड आहेत, शंभर टक्के व्हेजिटेरियन चॉकलेट आहे आणि विशेष म्हणजे नांदेड नंतर हे मुंबई नंतर हे फक्त महाराष्ट्रामध्ये आपल्या नांदेडमध्ये आता उपलब्ध करून दिलेले आहे. असं वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स मी पोटलीमध्ये दिलेले आहे. आणि दोन आणखी विशेष चॉकलेट, एक पिझ्झा चॉकलेट, एक डोनेट चॉकलेट. आपण ज्याप्रमाणे पिझ्झा खातो त्या पिझ्झाला जसा बेस असतो त्या हिशोबाने बेस असलेले आणि ड्राय त्यावर वरती ड्रायफ्रूट लावलेले हे पिझ्झा चॉकलेट, तसेच हे असे डोनेटच्या आकाराचे डोनेट चॉकलेट, अशा विविध स्वरूपाची प्रचंड मोठी रेंज मी नांदेडकरांना या निमित्ताने आता उपलब्ध करून दिलेली आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड ते सिडको हडको या रस्त्याची पूर्णतः चाळणी झाली आहे. या रस्त्यावरून जाणे मोठ्या जिकरीचे होऊन बसले आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जीवावर उदार होऊन जाणे असे म्हणावे लागेल.
नांदेड ते सिडको हडको या रस्त्याची पूर्णतः चाळण झाली आहे. या रस्त्यावरून जाणे मोठ्या जिकरीचे होऊन बसले आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जीवावर उदार होऊन जाणे असे म्हणावे लागेल. सिडको हडको रस्ता पूर्णतः खिळखिळा झाला आहे. रस्त्यावर एवढे खड्डे झाले आहेत की आता त्याची गणती करणेही अवघड झाले आहे. रस्त्याचे डांबरीकरण निघून रस्त्याच्या गिट्टीचे एक एक दगड निघालेले आहेत. यामुळे हाडे खिळखिळे होणे म्हणजे काय हे शिकण्यासाठी फार चांगली प्रयोगशाळा झाली आहे. नागरिकांनी विविध आंदोलने करूनही काहीही उपयोग झालेला नाही. तर महानगरपालिकेचा तो आपला रस्ता आहे की नाही हे माहीत नाही. यामुळे आता दाद कोणाकडे मागावी हे नागरिकांना समजेनासे झाले आहे. या खिळखिळ्या रस्त्यावर वारंवार अपघात होतात. यामुळे रस्त्यावरची धूळ सर्वत्र उडून लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आम्ही येथे राहणारी एकतर माणसे नसून जनावरे असावीत किंवा आम्ही मेलेली तरी असावीत असा महानगरपालिकेला वाटत आहे का, असे जळजळीत प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत.
खूप होते रस्त्यानं येणार जाणार. तुम्ही जर साईडचे जर बघितलं तर सायंकाळी चार पाच वाजता बघला तर एवढं धूर होते याच्यात की डोळे डोळ्यानं नाकानं जाऊन इतक्या बिमाऱ्या व्हायल्या त्याच्यानं की बरेच जण बिमार पडाय. आणि रस्त्यानं तुम्ही जर इथल्या रस्त्यावरचे घरं जर बघितलं ना, त्याच्यामुळे असं एक एक इंचचा आता थर असा आहे. त्यामुळे जर तुम्ही जर सायं याच्यावर याच्यावर आणि हे आतापासून नाही, तेव्हापासून आहे ना, एक दीड वर्षापासून अशीच अवस्था. एखादा महिनाचा राहिल्या रोड असाच खराब होऊन चालले, सगळ्याला देऊन ठेवलेलं आहे, कोणी येत नाही, बघत नाही.
सर, आपण आम्ही मेलेले माणसं आहेत हो सर. सिडको हडकोचे जे लोक आहेत ते मेलेले आहेत, त्याच्यामुळे काही नाही, नगरसेवक नाही, त्यांना भ्रष्टाचार, त्यांच्या त्यांना पैसे खेळायचे.
काही करणार कोणता नाही करू ना काही.
आज चार वर्षापासून आम्ही त्रास सहन करत आहे. यांचे काहीच नाही, मेलेले आम्ही व्यक्ती दिसतो आहे यांच्यासाठी, याचा काहीच बंदोबस्त होऊच शकत नाही.
हे जवळपास याच्यावर तीन ॲक्सिडेंट होऊन पडलेले लोक आहेत, त्यांनी काय म्हणणार सगळ्यांनी हे किती वेळेस त्यांनी काय काय उचलून खाले यांच्या त्या रोडच्या नावाखाली यांनाच माहिती किती मोठा यांच्या भ्रष्टाचार आहे यांनाच माहिती. आज नांदेडमध्ये ह्या जवळपासच्या चेन चार वर्षापासून ह्या असाच रोड आहे.
बरं सर, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे का महानगरपालिकेचं हेच समजून झाले काय?
तर काय हे त्यांना माहीत नाही. आणि याच्यावर ते पन्नास टनाच्या गाड्या चालत आहेत, त्याच्यावर पन्नास टन साठ टनाच्या गाड्या.
सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड आहे हा का महानगरपालिकेचा रोड आहे, ह्याच्यामध्ये हेच काहीच नाही. म्हणजे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये ताळमेळ नाही आहे समजा.
आणि विशेष म्हणजे हे इतके यांचे खड्डे आहेत त्याच्यातून कितीतरी अपघात होण्याचे चान्सेस आहेत आणि किती जण पडले असतील, स्लिप होऊन दगड उडून लागतात.
बरं आता हे बा आपलं समजा महानगरपालिका, हे झाड इतके दिवस इथे इथं होतं, त्याच्यात किती गेलेत लोक, गेलेत की नाही?
ते गेले तिथं आम्ही अर्ज वारंवार अर्ज देऊन बी देखील नाही आहे, याची काहीच उपयोग नाही आहे, काय म्हणणार नाहीत. आणि विशेष विशेष म्हणजे इथं खूप काही आहेत मात्र काहीच करू शकणार.
घराघरामध्ये काय बांधकामाच्या म्हणजे ह्याच्यामध्ये एवढी म्हणजे भांड्यावर धूळ साचलेली ह्याच्यामुळं की ते धुळीमुळं पूर्ण म्हणजे सगळं आरोग्य धोक्यात यायले.
आणि किती प्रकारचे लोकांना आणि किती जणाला कोणत्या बिमार होतील याची जबाबदारी कोणावर होणार, काहीच नाही आरोग्याविषयी.
त्याची काहीच नाही, काहीच नाही, म्हणजे कोणाला काही लेनदेन नाही, काही नाही, काही नाही.
तर आता आम्ही शांत बसलेलो आहोत, ही वादळापूर्वीची शांतता आहे. आता लवकरच पावसाळा येत आहे. या धुळीचे रूपांतर आता चिखलात होणार. लोकांच्या गाड्या, सायकली चिखलात स्लिप होणार याची भीती आता नागरिकातून होत आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. चार दिवस आधीच मान्सून अंदमानात, मुंबई नजीक समुद्राखाली आणखी इंधन साठे, कच्छमध्ये दोनशे कोटी डॉलर्सच्या ऊर्जा प्रकल्प उभारणार, भाजपाध्यक्ष अमित शहा नागपूर दौऱ्यावर, सरसंघचालकाची घेतली भेट.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेडकरांना खुशखबर, ढिंच्याक चॉकलेट नांदेडमध्ये उपलब्ध. रस्ता कुणाचा हे शासनाला समजेना, लोकांच्या जीवांचा खेळ मात्र काही संपेना, सिडको हडको नागरिकांची रस्त्यासाठी व्यथा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.